Hello friends, welcome back to my channel. मी नीरजा तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करत आहे आणि आज मी तुम्हाला एक इन्स्टंट अशी होणारी रेसिपी दाखवणार आहे. तुम्ही समोर सगळं साहित्य बघतच असाल. तर मी आज बनवणार आहे प्रॉन्स बिर्याणी किंवा तुम्ही प्रॉन्स राईस देखील बोलू शकता. आणि हे मी अगदी माझ्या वेने, सिम्पल वेने, आपण जास्त काही फॅन्सी असं नाही, सिम्पल अशी डिश आहे आणि लगेच होते. म्हणजे तुमच्या घरात जे काही अवेलेबल असतं सामान त्याच्यामध्येच लगेच होऊन जाते अशी ही रेसिपी आहे. तर ती आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे काय काय साहित्य लागते ते तुम्हाला आधी मी सांगते. आधी तर आपण इथे थोडे प्रॉन्स घेतले आहेत. मी 2 वाटे असे प्रॉन्स घेतले होते आणि ते स्वच्छ साफ करून धुवून घेतले आहेत, हे बघा. त्यानंतर इथे मी घेतलेलं आहे थोडं दही. कुठलाही राईस म्हणजे बिर्याणी आपण जेव्हा बनवतो तर फिश असू दे किंवा चिकन असू दे, दही हे मस्ट असतं. विदाऊट दही बिर्याणी तुमची टेस्टी होणारच नाही असं मला वाटतं. त्यानंतर इथे मी घेतलेली आहे आलं लसूण पेस्ट. मी घरी देखील आलं लसूण पेस्ट बनवते, बट आज मी लगेच बनवण्यासाठी ही इन्स्टंट म्हणून यूज केलेली आहे जिंजर गार्लिक पेस्ट. त्यानंतर इथे मी कांदा घेतलेला आहे, उभा चिरून कापून घेतलेला आहे. असे मी हे 3-4 कांदे घेतलेले आहेत मीडियम साईजचे. त्यानंतर इथे मी टोमॅटो घेतलेले आहेत 3 मीडियम साईजचे, ते बारीक चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे घेतलेली आहे कोथिंबीर बारीक चिरून आणि थोडासा पुदिना बारीक चिरून. आणि इथे मी 2 छोट्या मिरच्या फक्त थोडं त्यांना मी स्लीट दिल्यामध्ये आणि असं मी ते कापून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी तिखट मसाला घेतलेला आहे, आपला घरी जो आपण यूज करतो सगळ्या व्हेजिटेबल्स आणि नॉनव्हेज डिशसाठी, तो हा मालवणी मसाला बोलू शकता, तो घेतला आहे. आणि थोडी ही गावठी हळद माझ्याकडे होती, ती आहे मी घेतलेली. त्यानंतर इथे अख्खा गरम मसाला मी घेणार आहे. त्याच्यामध्ये आहे लवंग, काळी मिरी, दालचिनी आणि थोडीशी वेलची आणि एक तेजपत्त्याचं पान घेतलेलं आहे मी. त्यानंतर इथे थोडंसं ते तुमच्या ॲज पर टेस्ट असतं ॲक्च्युली, पण थोडं तुम्ही जर घी यूज केलात बिर्याणीमध्ये वरतून तरी थोडं टाकलं तरी ते चांगलं लागेल. आणि त्याच्यानंतर इथे मी मीठ घेतलं चवीनुसार आणि मेन आपल्याला लागणार आहे तो बासमती राईस. हा मी कुकरला झटपट लावून घेतला, जसं आपण रेग्युलर राईस खाण्यासाठी आपण कुकरला लावतो तसाच सेम हा मी राईस स्टीम करून घेतलेला आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. चला तर आपण आता सुरुवात करूया रेसिपीला आपल्या. मी नेहमी जे बिर्याणीसाठी भांडं माझं ती हंडी जे मी म्हणते तुम्हाला ती यूज करते. लास्ट टाईम मी चिकन बिर्याणी दाखवली होती तेव्हा पण मी ही सेम हंडी यूज केलेली आणि तीच आता मी परत करते. पहिल्यांदा आपल्याला ह्याच्यामध्ये तेल घालायचे. मगाशी मी तुम्हाला इन्ग्रेडियंट सांगताना विसरले तेलाचं, बट तेल पहिलं घालूया आपण. तुम्हाला जितकं पाहिजे कमी जास्त तसं तुम्ही घेऊ शकता, बट थोडंसं एक्स्ट्राच घाला नेहमीपेक्षा.
आता यामध्ये आपल्याला पहिल्यांदा घालायचे आहेत ते सगळे आपले खडे मसाले जे मी तुम्हाला दाखवले होते. I hope दिसत असतील. तेजपत्ता घातले आणि हे सगळे खडे मसाले घालून घ्यायचे आणि छान असं परतून घ्यायचं आपल्याला. आता खडे मसाले थोडेसे असे परतून घेतले ह्याच्यामध्ये की यानंतर आपल्याला यामध्ये कांदा घालायचा आहे सगळ्यात आधी. थोडं गरम होते, तेल पण तापलंय चांगलं आता, कारण मी भांडं म्हणजे हंडी जी होती ती आधी तापायला ठेवली होती थोडा वेळ, कारण ती जाड असल्यामुळे लगेच गरम नाही होत म्हणून. आता आपण याच्यामध्ये हा कांदा घालूया. आणि जेव्हा तुम्ही अख्खा गरम मसाला टाकता तेव्हा नेहमी केअरफुल राहा, कारण त्याच्यामध्ये कधी कधी ते सगळं काळी मिरी वगैरे लवंग उडायला सुरुवात होते. हे बघा, मी उभा चिरलेला जो कांदा होता घेतलेला तो सगळा कांदा आता याच्यात टाकून घेतलाय मी आणि छान असं परतून घ्यायचं आपल्याला हे. आता हा कांदा आपल्याला मऊसर करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी यावरती थोडंसं, अगदी थोडंसं मीठ घालणार आहे. हे बघा, हे एवढं असं मीठ घालून घेते मी. हे तर हे छान असं परत परतून घेते. आणि मी जसं म्हणाले तुम्हाला, माझी जी ही हंडी आहे ही थोडी जाड आहे म्हणून मी गॅस फास्टच ठेवलाय. हे बघा, छान असं परतून घेतलंय. आता 2 मिनिटं मी हे असंच ठेवते आणि त्याच्यानंतर आपल्याला त्यात बाकीच्या गोष्टी ॲड करायच्या आहेत. आता कांदा एकदा परत मी परतून घेते. आता या स्टेजला बघा, थोडासा कांदा थोडासा तुम्हाला मऊ दिसत असेल, ठीक आहे. या स्टेजला आपल्याला यामध्ये अद्रक लसूण म्हणजे जिंजर गार्लिक पेस्ट, हे बघा, हे मी घालते आहे याच्यामध्ये. तुम्ही घरी पण बनवू शकता ही पेस्ट. आता मी हे इन्स्टंट दाखवते म्हणून मी तुम्हाला यामध्ये घालून दाखवते. हे छान असं परतून घ्यायचंय पुन्हा एकदा. आपण 2 मिनिटं असंच ठेवूया. आता पुन्हा एकदा व्यवस्थित परतून घ्यायचंय. 2-2 मिनिटांनी परतत राहायचंय व्यवस्थित. कांदा थोडा मऊ झाला पाहिजे. छान अख्खा गरम मसाला पण त्याच्यात आपण परतून घेतलाय.
आता या स्टेजला आपल्याला यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. हा बघा, हा सगळा टोमॅटो मी घालते. आणि अशा ज्या आपण बिर्याणी करतो ना याच्यासाठी टोमॅटो भरपूर लागतो, म्हणजे कांद्यापेक्षा एक तरी जास्त एक्स्ट्राचा टोमॅटो घ्या. हे बघा, छान असा त्या टोमॅटो पण मी परतून घेते. आणि या टोमॅटो घातल्यानंतरच आपल्याला बघा जो पुदिना आणि कोथिंबीर आहे ना ते, आणि ह्या 2 मिरच्या मी घेतल्या होत्या त्या मी आता घालते. पण पुदिना आणि कोथिंबीर हे मी फक्त थोडं थोडं आता ॲड करणार आहे, म्हणजे फोडणीमध्ये म्हणून फक्त. हे बघा, बस. आता आपण हे परत परतून घेऊया मस्त असं छान असं परतून घ्यायचं. ही अगदी झटपट होणारी, म्हणजे जास्त काही त्याच्यामध्ये वाटप नाही कसलं किंवा काहीच नाही ॲड केलेलं आहे. बेसिक आपला कांदा टोमॅटो बस. इवन तुमच्याकडे पुदिना वगैरे पण नसेल तरी इवन असं पण तुम्ही करू शकता, फक्त कांदा आणि टोमॅटो टाकून आणि थोडी आलं लसूण पेस्ट असेल तर, आणि मग बाकीच्या त्याच्यात मसाले ॲड करून. तर थोडा वेळ मी असंच ठेवते पुन्हा आणि तुम्हाला दाखवते. हे बघा, आता कांदा आणि टोमॅटो मऊ झालेत आणि आलं लसूण पेस्ट पण छान भाजली गेली आहे. हे बघा, ठीक आहे. आता या स्टेजला ना आपल्याला याच्यामध्ये हे बघा, हे जे तूप आहे कोणतंही तुम्ही घ्या, ते अगदी थोडं घालायचं आहे याच म्हणजे कांदा टोमॅटोवरतीच थोडंसं टेस्ट फक्त त्याची येण्यासाठी तुपाची, जास्त नाही. तुम्हाला आवडत नसेल नॉनव्हेजमध्ये घी वगैरे तर तुम्ही स्किप करा. हे छान असं मिक्स करून घेते मी. आत्ता आपल्याला यामध्ये घालायचे आहेत आपले हे जे मसाले आपण घेतले, हळद आणि तिखट, बस, बाकी काही नाही. आता तिखट तुम्हाला किती आवडतं त्यावर डिपेंड आहे, किती तुम्हाला तिखट पाहिजे तुम्ही तेवढं घ्या. आम्हाला थोडं स्पायसी खायची सवय आहे म्हणून मी तिखट जास्त घेतलंय. आता परत हे सगळं मिक्स करून घ्यायचंय आणि 2 मिनिटं हे असंच ठेवायचंय. हे बघा, आता आपलं सगळं हे मसाले वगैरे पण परतून छान झालेले आहेत. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये घालायचे आहेत आपले प्रॉन्स. ओके, आता हे प्रॉन्स मी सगळ्या ह्याच्यात घालते. तुम्ही याला लिंबू आणि मीठ लावून पण ठेवू शकता आधी. मी आज हे असेच घेतले डायरेक्ट. आता हे ह्याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचे. आणि आता आपल्याला हे मिक्स केल्यानंतर अगदी 2 मिनिटासाठी ह्याच्यावरती किंवा 1 मिनिटसाठी आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे.
ठीक आहे, आता दाखवते थोड्या वेळात. आपण थोडं उघडून बघूया मध्येच. आता या स्टेजला मला यामध्ये मीठ ॲड करायचं आहे. कोळंबीने पण पाणी थोडं सुटतं, पण आधी थोडं मीठ ॲड करते मी. सॉरी, आणि माझ्या चमच्याची सवय आपटण्याचं असं ते तुम्हाला आवाज येत असेल भरपूर इरिटेटिंग असं. हे बघा, मीठ एकदाच आता घालून घ्या ह्याच्यामध्ये. राईस तुमचा जेवढा आहे तेवढा. कोणताही नॉनव्हेज आयटम त्याला आंबट, तिखट आणि मीठ या तीन गोष्टी एकदम परफेक्ट पाहिजे असं माझी सासू मला सांगते नेहमी, तरच ते टेस्टी अजून लागतं. ठीक आहे, आता ह्याला मी मीठ ॲड केल्यानंतर परत झाकून ठेवणार आहे एखाद मिनिट फक्त. मी चेक करते एकदा, थोडं गरम आहे प्लेट म्हणून. आता बघा आपण हे बघा, कोलंबी पण आपली थोडीफार कुक झालेली आहे. आता आपल्याला या स्टेजला यामध्ये दही ॲड करायचं आहे, जे मेन आहे. हे बघा, कमी जास्त ते तुमच्यावर डिपेंड आहे, ग्रेव्ही तुम्हाला केवढी पाहिजे तेवढी. सो आता मी यामध्ये बघा दही ॲड करते. माझ्यासाठी एवढं पुरे. आता मी हे सगळं मिक्स करून घेते. दह्यामुळे एक तर टेस्ट येते, थोडी आंबट टेस्ट येते छान अशी, आणि आपल्याला ग्रेव्ही थोडं मिळण्यासाठी पण हेल्प होते. हे बघा, छान असं हे सगळं आता मिक्स करून घ्यायचं आहे. सगळे मसाले, मीठ सगळं घालून झालं याच्यात. आता परत मी यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालते आणि थोडासा पुदिना. पुदिना जेवढा ॲक्च्युली जास्त तेवढं चांगलं. आता परत मिक्स करून घेऊया. आणि ही जी आपण थोडीशी अशी ग्रेव्ही बनवली, थिक ग्रेव्ही, ती कुक होण्यासाठी ठेवूया. तुम्ही यामध्ये गरम मसाला देखील ॲड करू शकता, बट मी फोडणीमध्येच अख्खा गरम मसाला पण यूज केला, सो मी त्याच्यासाठी एक्स्ट्रा घेत नाही. आणि माझा जो मालवणी मसाला आहे त्याच्यामध्ये ऑलरेडी गरम मसाला ॲड आहे, म्हणून मी वेगळा घेतला नाही आहे, बट तुम्ही घेऊ शकता. आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी अजिबात यूज करायचं नाही आहे. दह्यालाच पाणी सुटणार आहे, प्रॉन्सला पाणी सुटणार आहे, मीठ घातल्यामुळे पाणी सुटणार आहे. सो आपली छान अशी थिक ग्रेव्ही रेडी होणार आहे. आता मी परत ह्याच्यावरती झाकण ठेवते आणि थोडा वेळ रेस्ट म्हणून आपण त्याला अजून 5-10 मिनटं देऊया. चला आपण आता चेक करूया. 10 मिनिटांनी मी चेक करते.
हे बघा, छान असं कुक झालंय आणि सेमी ड्राय झालंय असं. तुम्हाला बाजूला तेल पण सुटलेलं दिसत असेल. हे बघा, म्हणजे जे मी दही वगैरे ॲड केलेलं ते छान असं त्यात परतून कुक झालेलं आहे. ओके, आत्ता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये आपल्याला डायरेक्ट राईस ॲड करायचं आहे. आपल्याला प्रॉन्स बिर्याणीमध्ये लेअर वगैरे काही लावायचे नाही आहे, आपल्याला डायरेक्ट राईस ॲड करायचं आहे. हा बघा, हा राईस आता मी थोडा थोडा करून ॲड करते. तुम्ही आता इथे तर मी बासमती घेतलाय, बट तुम्ही रेग्युलर कोलम वगैरे राईस पण बारीक पाहिजे, चिकट राईस घेऊ नका. असा हा फळफळीत छान असं झालेला आहे. तो मी बघा सगळा ॲड करते. आता याच्यामध्येच मी असा तो सेपरेट करेन. ओके, आता हे मी छान असं मिक्स करते. सगळं मिक्स करून मग मी तुम्हाला दाखवते परत. ओके, हे बघा, मी छान असा मिक्स करून घेतलाय. तुम्हाला किती ड्राय हवा आहे त्यावरती तुम्ही किती राईस ॲड करता हे डिपेंड आहे. ओके, माझ्या डॉटरला हा राईस खूप आवडतो, इवन माझ्या हजबंडला पण. आमच्याकडे ही स्पेशालिटी आहे. आज तिची एक्झाम आहे माझ्या डॉटरची, सो तिला आल्यावर थोडं सरप्राईज, तिची फेवरेट डिश मी बनवली आहे. आता आपल्याला यामध्ये थोडं पुन्हा मी घी ॲड करते. तुम्ही अगदी थोडं करते, तुम्हाला पाहिजे असेल तर करा, अदरवाईज स्किप करा. ठीक आहे, थोडं अगदी जास्त नाही घालत आहे. आणि हे थोडंसं परतून घेते. ओके, आणि आता ह्याच्यात पुन्हा मी थोडा पुदिना आणि थोडी कोथिंबीर असं मी छान ॲड करते. ओके, आता हे सगळं आपण परत मिक्स करून घेऊया. हे बघा, आता मी हे छान असं मिक्स करून घेते. ही बिर्याणी किंवा हा जो राईस आहे प्रॉन्सचा खरंच खूप छान होतो. तुम्ही सगळ्यांनी घरी नक्की एकदा ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुमची बिर्याणी किंवा तुमचा प्रॉन्स राईस कसा झाला होता ते.
आता ह्याच्यावरती मी झाकण ठेवते 2 मिनिटासाठी आणि त्याच्यानंतर आपली ही प्रॉन्स बिर्याणी रेडी होणार आहे. ओके, मग मी प्लेटिंग करून दाखवते. आता थोडा वेळ राहू दे त्याला. हे बघा, आपली prawns biryani और प्रॉन्स राईस रेडी आहे. ही रेसिपी मी तुम्हाला माझ्या पद्धतीने दाखवली आहे. अगदी इन्स्टंट अशी प्रॉन्स बिर्याणी आपण कशी करू शकतो ते सगळं मी दाखवलेलं आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय.